सगळ्या धडाकेबाज कार्यकर्त्यांचं गॅरेज marathi चॅनलवरती स्वागत आहे. Scorpio S10 variant आहे. 2015 मॉडेल गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. कंपनी फिटेड अलॉय व्हील्स आणि गुड इंटेरियर सोबत गाडी असणार आहे. तर तुम्ही जी गाडी पाहताय त्याच्यासोबत तुम्हाला टच स्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टमसुद्धा गाडीमध्ये भेटणार आहे. गाडीमध्ये पूर्ण टॉप मॉडेल फीचर आहे. Steering mounted controls, rear AC vent या सर्व सुविधा गाडीमध्ये भेटणार आहेत. गाडी पाहून घ्या. गाडीच्या ओनरचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. गाडीची ऑफर आहे 9.5 लाख रुपये. तर पुढील गाडी आपण पाहणार आहोत, तीच देखील Scorpio असणार आहे MH 28मध्ये.
S5 variant आहे. गाडीचे चारही टायर 80% आहेत. गाडीचं इन्शुरन्स फुल आहे. गाडीची ऑफर आहे 14 लाख रुपये. गाडीचं लोकेशन आहे बीड. ओनरचा नंबर मी स्क्रीनवरती देत आहे, त्यावरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एमहॉक इंजिनसह Scorpioचं S5 variant येते. याच्यावरती तुम्हाला स्टिअरिंग माउंटेड कंट्रोल्स भेटणार नाहीत आणि अलॉय व्हील भेटणार नाही. बाकी सर्व टॉप मॉडेलचे फीचर याच्यामध्ये आहेत. 2016 मॉडेल Scorpio S2 आहे MH 50 पासिंगमध्ये. M2DI इंजिनसह ही गाडी भेटते. M2DI engine हे फार रिलायबल मानले जाते. तर सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी 2016 मॉडेल आहे. गाडीच्या ओनरचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. तर पुढील गाडी आहे MH 45, M2DI इंजिनसह आहे मित्रांनो. ही थोडीशी लो बजेटमध्ये आहे. तर तुम्ही गाडीची कंडिशन पाहू शकता. अत्यंत उत्तम कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. ज्यांचे बजेट कमी आहे त्यांच्यासाठी. 2014 मॉडेल गाडी आहे. ओनर तिचा चौथा आहे मित्रांनो. गाडीचं लोकेशन आहे बीड. ओनरचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता.
नेक्स्ट आहे Scorpio S5, 2020 model, single owner गाडी आहे. दोन एअरबॅगसह तुम्हाला MH 23 पासिंगमध्ये. चारी टायर गाडीचे बटन आहेत. ओनरचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. ऑफर आहे 13,50,000. नेक्स्ट आहे मित्रांनो black beauty, MH 04 passing, 2020 model, single owner, S9 variant आहे. गाडीचे टायर वगैरे गुड कंडिशनमध्ये आहेत. ऑफर आणि लोकेशनसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. गाडीमध्ये पूर्ण digital meter cluster, new model style alloy wheels आणि एअरबॅगसह तुम्हाला गाडी भेटणार आहे. गाडीची कंडिशन पाहू शकता. MH 04 आहे. अधिक माहितीसाठी कॉल करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.